रत्नागिरी हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, होलसेल भावामध्ये उपलब्ध. गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क अठ्ठ्याण्णव एकावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर व अठ्ठ्याण्णव एकावन्न शून्य सत्त्याण्णव एकशे एकाहत्तर. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आमचा पत्ता स्टेट बँकेच्या पाठीमागे, कर्जत शहर. चला तर मग या उन्हाळ्याची चव या गोड आंब्याने आणखीनच गोड करूया.
आम्हाला नाही नाही लोड नाही काढलाय त्यातला. अरे मी असं केलं, मला असलं तर जाईन ते.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध आडते व्यापारी प्रफुल्ल कुमार नेवसे यांचा मुलगा रामराजे नेवसे याच्यावर पैशाची बॅग बळजबरीने चोरून नेण्याचा प्रयत्न करण्याची घटना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वार या ठिकाणी घडली होती. यामध्ये सहभागी असणाऱ्या सर्व आरोपींना थेट मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या सर्वांवर मोका अंतर्गत कलम लावण्यात आले आहेत, अशी माहिती स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवर अठरा तारखेला सकाळी नऊ वाजता दोन अनोळखी इसमांनी काळ्या रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर येऊन रामराजे प्रफुल्ल नेवसे यांच्या अंगावर मिरची पूड टाकून फिर्यादीस हाताने व पायाने मारहाण करून दुखापत केली. यावेळी रामराजे नेवसे यांनी पैशाची बॅग घट्ट पकडली होती, ती त्या चोरट्यांनी बळजबरीने चोरून नेण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरडाओरड केल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लोक धावत येत असल्याचे पाहिल्यावर चोरट्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. मात्र यावेळी झटापट देखील झाली आणि चोरट्याच्या कमरेला लावलेला पिस्टल खाली पडला. मोठ्या धाडसाने रामराजन यांनी हा पिस्टल घेऊन तो चोरट्यांवर रोखला आणि चोरट्यांनी त्या ठिकाणाहून पलायन केले. हा पिस्टल आजही कर्जत पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आला. दरम्यान या प्रकरणी आरोपींना अटक करण्यात आली असून रामराजे नेवसे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विनोद भवन बर्डे राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड हा टोळी प्रमुख, याशिवाय राहुल दिलीप येवले वय बावीस वर्षे राहणार वारणी, शुभम महादेव घायतडक राहणार घायतडकवाडी पाथर्डी, संदीप बबन बर्डे राहणार वारणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड, बाळासाहेब दगडू बडे राहणार टाकळी मानूर, तालुका पाथर्डी, अमोल सुभाष मंजुळे राहणार वडगाव तनपुरा, भारत यल्लप्पा फुलमाळी राहणार वारणी, तालुका शिरूर, हनू उर्फ हनुमंत गोल्ला राहणार पाथर्डी या सर्वांवर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. यांनी यापूर्वी देखील अनेक ठिकाणी दरोडे, घरफोडी, चोरी, अग्निशास्त्र बाळगून गर्दी करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून खून करणे, खंडणी गोळा करणे, बलात्कार करणे यासह अनेक गुन्हे या सर्व सर्वांवर दाखल होते. पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव, कर्जत पोलीस स्टेशन अहिल्यानगर यांनी सदर बाबतीत पोलीस अधीक्षक अहमदनगर व अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या मदतीने विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्याकडे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला आणि त्यानुसार या सर्व आरोपींवर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. या सर्वांवर मोक्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये कर्जत तालुक्यातील एकाचा समावेश आहे. यामुळे आता सर्वत्र खळबळ उडाली असून गुन्हेगारांना देखील यामुळे आता मोठे शासन होणार आहे. कर्जतील प्रसिद्ध व्यापाऱ्यावर भर दिवसा या ठिकाणी हल्ला करण्याची घटना घडली होती. पोलिसांनी मोठ्या धाडसाने यामधील आरोपींना अटक करत त्यांच्यावर कठोर कारवाई केल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.